आजच्या भागात आपल्याला असे पाहायला मिळणार आहे की इकडे भूमी ही आजींना म्हणत असते की आजी, आकाशच्या ह्याच हुशारीचा फायदा आपण त्यांना बरं करण्यासाठी सुद्धा करून घेऊ शकतो. आपण त्यांना एखाद्या चांगल्या शाळेत घालूया का? त्यावर आजी म्हणतात, शाळा? अगं तो MBA आहे, गोल्ड मेडलिस्ट स्टुडंट. ते ऐकून भूमीला आश्चर्य वाटतं. तर आजी म्हणतात, थांब मी तुला त्याचे सर्टिफिकेट्स आणि मेडल्स दाखवते. आणि मग आजी भूमीला सर्टिफिकेट्स आणि मेडल्स दाखवतात. ते बघून भूमीला खूपच जास्त आनंद झालेला असतो. तिच्या डोळ्यात आनंद अश्रू आलेले असतात. त्याबरोबर आजी भूमीला सांगत असतात, माझा आकाश खरोखर खूप हुशार होता गं, पण तो अपघात झाला आणि त्यानंतरच. त्याबरोबर लगेचच भूमी त्यांना थांबवते आणि म्हणत असते, आजी आकाशची हीच हुशारी आपण परत आणू, आपण पूर्वीचा आकाश नक्की परत आणू, नक्की आपण प्रयत्न करू, आपल्या प्रयत्नांना यश येईल. त्याबरोबर हे ऐकून आजींनासुद्धा जरा बरं वाटतं आणि त्या भूमीला आशीर्वाद देतात की आई योगेश्वरी तुझ्या हाताला यश देऊ आणि तू जसं बोलतेस तसं सर्व व्यवस्थित हो. त्याबरोबर भूमी म्हणत असते की नक्की होईल आजी, तुम्ही काळजी करू नका, फक्त आपल्याला आकाशला शाळेत घालावं लागेल, त्याला एवढं सगळं येतंय हे सर्व त्याला आठवलं पाहिजे, मग बघा सर्व व्यवस्थित होईल. त्यावर आजी भूमीला सांगत असतात की अगं भूमी, शाळेत जायचं म्हटलं तर आकाश हे तुझं ऐकणारच नाही गं. त्याबरोबर भूमी आणि आजी दोघीजणी बोलत असतात. इतक्यात तिकडे रघुकाका येतात आणि सांगतात की मालकीनबाई, तुम्हाला आकाशबाबांच्या खोलीमध्ये अभिषेक दादांनी बोलवलंय, ते तिथे तुमची वाट बघतायत. त्यावर भूमी म्हणत असते की हो का, त्यांना ते कालचे पेपर्स हवे असतील ना, मी एक काम करते, ते पेपर्ससुद्धा त्यांना देते आणि आकाशसाठी चॉकलेट मिल्कसुद्धा घेऊन जाते आणि ही गोष्ट अभिषेकनासुद्धा सांगते की आकाशने एवढा चोख हिशोब केला. त्याबरोबर इकडे लगेचच अभिषेक हा आकाशला म्हणत असतो, काय रे, काल लाईट गेल्यावर घाबरला असशील ना? त्यावर आकाश म्हणतो, नाही घाबरलो, सायकल राणी होती माझ्याबरोबर. त्याबरोबर अभिषेकला राग येतो आणि तो म्हणत असतो, सायकल राणी ही भूमी आल्यापासून तू कोणालाच घाबरत नाहीयेस. आणि मग तो त्याला त्रास देत असतो. इतक्यात तिकडे भूमी येते आणि आकाशला चॉकलेट मिल्क देते आणि अभिषेकला ते कागदपत्र. अभिषेक विचारतो, डॉक्युमेंट चेक केलेस का तू? त्याबरोबर भूमी म्हणत असते, हो दोनदा चेक केले. आणि अभिषेक तुला माहिती आहे? त्याबरोबर भूमी त्याला सांगणार. इतक्यात तिकडे लगेचच रघुकाका येतात आणि तिला विचारत असतात की आज स्वयंपाकात काय करायचं आहे मालकीनबाई? त्याबरोबर भूमी म्हणत असते, अहो रघुकाका असं काय करता, आत्ताच आपण आजींच्या खोलीतून आलो ना, तुम्ही त्यांना नाही विचारलं का की स्वयंपाकाला काय करायचं? त्यावर लगेच रघुकाका सांगतात, आजींनीच सांगितलंय तुम्हाला विचारायला. त्याबरोबर लगेच अभिषेक म्हणत असतो, काय म्हणत होतीस तू भूमी? त्याबरोबर भूमी त्याला सांगत असते की अहो मी तुम्हाला हे सांगत होते की. तोपर्यंत रघुकाका पुन्हा तिला हाक मारतात आणि म्हणत असतात, मालकीनबाई जरा लवकर सांगितलं तर बरं होईल. त्याबरोबर अभिषेक म्हणत असतो की असू देत असू देत, तुम्ही दोघंजण बोला, चालू देत तुमचं, मी निघतो. भूमी, मी आल्यावर आपण बोलूया. त्याबरोबर भूमी होकार देते तर लगेचच अभिषेक हा तिकडनं निघून जातो. त्याबरोबर भूमी रघुकाकांना म्हणत असते की काका, तुम्हाला मेन्यू हवा होता ना, एक काम करा, आज तुम्ही फ्लॉवर मटारची भाजी बनवायला सांगा, आजींसाठी वेगळी भाकरी बनवायला सांगा आणि कढी बनवायला सांगा, मी दही लावलं आहे. त्याबरोबर रघुकाका लगेचच होकार देतात आणि तिकडनं निघून जातात. आता रघुकाकांनी असं का केलं असेल हे भूमीला काही कळालेलं नसतं. त्याबरोबर इकडे रघुकाका मनातल्या मनात म्हणत असतात की आकाशबाबांच्या बाबतीतली कुठलीच चांगली बातमी अभिषेक दादांना नाही सांगायची, त्यांना नाही आवडत, यातच आकाशबाबांचं भलं आहे आणि तुमचंसुद्धा भलं आहे मालकीनबाई, तुम्हाला अजून बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या माहिती नाही आहेत. त्याबरोबर इकडे भूमी आणि आकाश दोघंजणं बोलत असतात आणि रघुकाकासुद्धा लगेचच तिकडनं निघतात आणि किचनमध्ये स्वयंपाकाचं करायला सांगतात. त्याबरोबर इकडे नीलू ही घरामध्ये काजू बदाम खात फिरत असते. ती म्हणत असते इथे अगदी शेंगदाण्यासारखे काजू बदाम खायला मिळतात. इतक्यात तिला तिकडे आजींच्या खोलीत काही भांडी दिसतात. ती लगेचच म्हणत असते, आजी ही भांडी अगदी चांदीच्या भांड्यांसारखी वाटतायत नाही? त्यावर आजी म्हणतात, अहो चांदीचीच भांडी आहेत ती. त्याबरोबर नीलू म्हणत असते, बापरे एवढी भांडी चांदीची, पण ही एवढी भांडी काढली का आहेत आजी? त्याबरोबर लगेच आजी सांगायला सुरुवात करतात की अहो देवीची पालखी आहे ना 2 दिवसानंतर, तर देवीचं मुकुट हे आपल्याकडे एक रात्र ठेवलं जातं, त्यामुळे त्याची पूजा करण्यासाठी म्हणून ही सगळी चांदीची भांडी काढली आहेत. हे घे रे, ही सर्व भांडी व्यवस्थित मिठाच्या पाण्याने धुवायची आणि त्यानंतर स्टोअर रूममध्ये ठेवायची, कळलं का? त्याबरोबर लगेच तो नोकर होकार देतो. नीलूच्या हातातला तांब्या घेऊन तो लगेचच तिकडनं जातो. आता नीलूने स्टोअर रूम हा शब्द व्यवस्थित ऐकलेला असतो. त्याबरोबर आकाश आणि भूमी दोघंजण दूध प्यायलेले असतात आणि त्या दोघांनाही दुधाची मिशी आलेली असते. आकाश म्हणत असतो, वाव सायकल राणी, बघ ना आपल्याला किती छान मिशी आली आहे, आपण दोघंसुद्धा छान दिसतोय ना गं. त्याबरोबर भूमी म्हणत असते, हो आपण खूप छान दिसतोय. बरं आकाश, आता चल आपण ही मिशी पुसूयात, असं म्हणून भूमी स्वतःची मिशी पहिली पुसते आणि त्यानंतर ती आकाशला सुद्धा म्हणत असते, आकाश ये मला तुझी मिशी पुसू देत. त्याबरोबर आकाश म्हणत असतो, ए सायकल राणी नाही या, मला नाही पुसायची माझी मिशी. त्याबरोबर भूमी म्हणते, अरे असं काय करतोस आकाश, ये ना पुसू देत, ऐक माझं. त्यावर आकाश नकार देत असतो आणि भूमी आणि आकाश दोघेसुद्धा बेडवरती पडतात. त्याबरोबर आकाश जोरजोरात हसायला लागतो, सायकल राणी पडली, सायकल राणी पडली म्हणून. भूमी म्हणत असते, आकाश आता मी तुझं ऐकलं ना, आता तूही माझं ऐक बरं थोडं, ऐक ना आकाश, पुसू देत ना मला ती मिशी. त्याबरोबर भूमी मिशी पुसते. त्यानंतर आकाश विचारतो झालं? तर भूमी विचारते नाही नाही थांब, आणखीन मला तुला एक गोष्ट सांगायची आहे आणि तू माझी ती ऐकणार आहेस. ती म्हणजे आकाश तुला शाळेत जायचं आहे, किती छान ना, मज्जा येईल. आता शाळेचं नाव काढल्याबरोबर आकाश हा थोडासा नर्वस झालेला असतो. त्याबरोबर इकडे नोकर स्टोअररूममध्ये भांडी आणून व्यवस्थित ठेवतो आणि लगेचच तिकडनं निघून जातो. नीलूने हे सर्व पाहिलेलं असतं. नीलू त्या भांड्यांजवळ येते आणि त्याच्यातला एक तांब्या काढते आणि तांब्या बघत असते. इतक्यात तिकडे पौर्णिमा येते आणि ती आईला म्हणते, आई तू हे काय करतेस? त्याबरोबर आई म्हणत असते, अगं बघ ना केवढी भांडी आहेत ही, ह्याच्यातला मी एक तांब्या घेतला तर कोणाला कळणार आहे? तुझ्या आई म्हणून माझा एवढासुद्धा हक्क नाही आहे का? त्यावर लगेच पौर्णिमा म्हणते, आई एवढी मोठी रिस्क नको घेऊस, उगाच काही प्रॉब्लेम झाला म्हणजे, तू ठेव बरं ते भांडं. आणि लगेचच ती तिला हाताला धरते आणि तिकडनं खेचत खेचत स्टोअररूमच्या बाहेर घेऊन जाते. त्याबरोबर भूमी आकाशला म्हणत असते, आकाश काय झालं बोल ना. त्यावर आकाश म्हणतो, मला शाळेत नाही जायचं सायकल राणी. त्यावर भूमी म्हणते, का नाही जायचं? त्यावर आकाश म्हणतो, मला सगळं येतं म्हणून. त्यावर भूमी म्हणते, नाही आकाश, खोटं बोलतोयस ना तू माझ्याबरोबर, मला सांग बरं काय खरं कारण आहे, तुला का नाही जायचं शाळेत, सांग ना आकाश. त्यावर आकाश सांगत असतो की मी एकदा शाळेत मागे गेलो होतो तर मला शाळेत सर्व मुलांनी खूप चिडवलं होतं आणि म्हणूनच मला शाळेत नाही जायचं. त्यावर भूमी म्हणते, आकाश अरे तेव्हा तसं झालं म्हणून आत्ताही तसंच होईल असं नाही ना. भूमी आकाशला समजावण्याचा खूप प्रयत्न करते, पण मला नाही जायचं, मला शाळा नाही आवडत, एवढं बोलून आकाश तिकडनं निघून जातो. भूमी म्हणत असते, आकाश तू जर का हट्टी आणि जिद्दी असशील ना तर मी सुद्धा तितकीच हट्टी आणि तितकीच जिद्दी आहे. त्यानंतर आकाश हॉलमध्ये येऊन एका मोठ्या प्लेयरच्या मागे लपलेला असतो. त्याबरोबर तिकडे पौर्णिमा येते आणि विचारते, आकाश जीजू काय हो, काय झालं, तुम्ही इकडे असे लपून का बसलाय, काय झालं काय झालं? त्याबरोबर आकाश लगेचच तिला सांगायला लागतो की सायकल राणी मला शाळेत पाठवतीये म्हणून मी इकडे लपलोय. त्यावर लगेच पौर्णिमा म्हणते, हो का, अहो ही भूमिताई पण ना, तुमचं नवीनच लग्न झालंय आणि ती तुम्हाला शाळेत काय पाठवतीये? आकाश जीजू तुमचं बरोबर आहे, तुम्ही अजिबात इथून कुठेही जाऊ नका, इथेच लपून बसा हा. त्याबरोबर सर्वजण आकाशला शोधण्यासाठी हॉलमध्ये येतात. भूमी पौर्णिमाला विचारते की आकाशला पाहिलंस का? त्यावर ती सुद्धा म्हणते की नाही, मी तर नाही पाहिलं. मग भूमी ही आकाशचा टुटू बघते आणि म्हणत असते की आजी मला वाटतं की आकाश इथे नाही आहे, आपण त्याला दुसरीकडे कुठेतरी शोधूया. आणि मग ते सर्वजण अथर्व आणि मानसीच्या रूममध्ये येतात. त्यानंतर भूमी त्या सर्वांना एक प्लॅन सांगते आणि म्हणते की तुम्ही सर्वांनी फक्त माझ्यावर विश्वास ठेवा. सर्वजण भूमीच्या प्लॅनमध्ये सहभागी होतात. त्यानंतर इकडे आकाश एका जागी बसून बसून खूप कंटाळलेला असतो. इतक्यात तिकडे आजी येतात आणि पौर्णिमाला म्हणत असतात, पौर्णिमा तुला माहिती आहे का, अगं भूमीच्या रूममधून कसला आवाज येतो नुसता धड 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 धड, मला तर बाबा खूपच भीती वाटते, काय झालं असेल, त्यात हा आकाशसुद्धा घरात नाही आहे, मला खूप काळजी वाटते. इतक्यात आकाश तिकडे येतो आणि विचारतो, काय झालं सायकल राणीला? त्याबरोबर आजी म्हणतात, मला नाही रे बाबा काही कळत आहे, नुसतं धड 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 आवाज येतोय. त्याबरोबर आकाश लगेचच तिकडनं भूमीच्या म्हणजेच त्याच्याच रूममध्ये जायला निघतो. त्यानंतर भूमी ही शाळा उघडते आणि त्या शाळेमध्ये आकाश, मानसी आणि अथर्व तिघेजण असतात. मग भूमी तिच्या फळ्यावरती मराठी हा शब्द लिहिते आणि आकाशला तो शब्द वाचायला सांगते. आकाश मराठी मराठी असं व्यवस्थित वाचतो. त्यानंतर लगेच सर्वजण आकाशकडे बघून खूपच खुश झालेले असतात. पौर्णिमा हे सर्व बघत असते. भूमी पौर्णिमाच्या हाताला धरते आणि तिला बेडरूमच्या बाहेर घेऊन येते आणि म्हणत असते, पौर्णिमा हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, आकाश तुझे जीजू आहेत आणि त्यांना बरं करण्यासाठी मी जे जे काही प्रयत्न करेन त्यात जर का काही आडकाठी करण्याचा प्रयत्न केलास तर लक्षात ठेव, असं म्हणते आणि तिला सांगत असते की मी आकाशना लवकरात लवकर बरं करणार आहे. आणि आजचा एपिसोड इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सिरियलचे असेच लेटेस्ट आणि इंटरेस्टिंग अपडेट पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.